Rusali Kunku Hasla या मालिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे की ऑफिसमधील सर्व स्टाफ आता पूजाला विचारतो की आमच्यासारख्या बॅचलर्सला तुम्ही काय सल्ला द्याल. त्यावरती ती म्हणते की जर तुमचं कोणावरती प्रेम असेल तर जाऊन व्यक्त करा आणि ते मिळवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करा. दुष्यंत कंटिन्युअसली तिच्याकडे पाहत असतो. दुष्यंत आणि पूजा गाडीने निघालेले असतात. तिकडून आता कृष्णाची आणि दुष्यंतची पुन्हा एकदा टक्कर होते. तेव्हा तिचं सर्व सामान खाली पडलं जातं. तेव्हा ती उचलते आणि म्हणते की माझं 1700 रुपयेचं नुकसान झालेलं आहे, ही नुकसान भरपाई कोण देणार आहे? तेव्हा 2000 रुपये दुष्यंत काढतो आणि म्हणतो की माझ्याकडे चेन नाही आहे, बाकीचे ठेवून घे. तेव्हा ती म्हणते एक पैका बी मला कोणाचा जास्त नको आहे, ही घ्या तुमची ती हळद वरच्या पैशांची आणि हे माझे माझे पैसे, असे म्हणून ती हिशोब क्लिअर करते आणि दुष्यंतच्या हातामध्ये वरच्या पैशांनी असलेली हळद आहे ती देऊन टाकते आणि तिचे तिचे नुकसान भरपाई झालेली घेऊन ठेवते आणि त्याच्याकडे पाहत म्हणते की बुंगाट पाहुणं, असं रागानेच त्याच्याकडे पाहते. तर पाहायला मिळेल येणाऱ्या भागात.